वरखेडा विद्यालयामध्ये सामान्य ज्ञान उपक्रमाअंतर्गत गुणवंतांचा उपजिल्हाधिकारी लता बागुल यांच्या हस्ते ट्रॉफी व मेडल देऊन सन्मान झालाय. म वि प्र संस्थेच्या वरखेडा विद्यालयातील जनरल नॉलेज उपक्रम स्तुत्य असल्याचं यावेळी प्रवीण नाना जाधव यांनी सांगितलं. मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचलित जनता विद्यालय व अभिनव बालविकास मंदिर वरखेडा विद्यालयात स्पर्धा परीक्षेचे वाढते महत्त्व लक्षात घेता म वि प्र संस्थेत विद्यालयातील उपशिक्षक नरेंद्र वड यांनी आपले वडील कैलासवासी गुलाब देवराव वड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या सहा वर्षापासून सुरू असलेला सामान्य ज्ञान हा एकमेव उपक्रम याद्वारे विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची गोडी लागत भविष्यात सामोरं जाणाऱ्या केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात U P S C, Maharashtra लोकसेवा आयोग एम पी एस सी स्पर्धा परीक्षेची आवड शालेय वयापासून लागावी म्हणून हा उपक्रम सुरू केलाय. या कार्यक्रमासाठी नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा परीक्षेतून उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेल्या कुमारी लता कोंडाजी बागुल, त्याचबरोबर दिंडोरी पेठ तालुक्याचे म वि प्र संचालक प्रवीण नाना जाधव, वरखेडा गावच्या आदर्श कन्या असलेल्या सातपूर कॉलेजच्या प्राध्यापिका रुक्मिणी उफाडे यांना एन ई टीची मानाची परीक्षा उत्तीर्ण झाल्याय. तसंच सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आलाय. विद्येची देवता सरस्वतीच्या पूजनाने, ईशस्तवन, स्वागत गीत, दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शालेय समिती अध्यक्ष प्रकाश नाना भुसाळ, अभिनव बालविकास मंदिरचे अध्यक्ष प्रभाकर शेठ उफाडे, थोरमिसे दशरथ भाऊ उफाडे, नंदू काळोगे, बापूराव पडोळ, उपसरपंच राजेंद्र उफाडे, जयराम उफाडे, काशीनाथ उफाडे, कृष्णा मातेरे, सीताराम सवंद्रे, विजय देशमुख, गोविंदराव गडकरी, संदीप उफाडे, कैलास बलसाने, निलेश उफाडे, शांताराम शेळके, माणिकराव उफाडे, चिंधू पाटील तडाखे, पत्रकार बाळासाहेब अस्वले, गणपत भुसाळ, वसंत उफाडे, राजेंद्र उफाडे, राहुल जमधाडे, निलेश सवंद्रे, आदिनाथ फडोळ, त्याचबरोबर गावातील परिसरातील प्रतिष्ठित शेतकरी, नागरिक, पालक यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. शाळेच्या प्रवेशद्वारापासूनच शालेय लेझिम पथकाने वाजत गाजत उपजिल्हाधिकारी लता बागुल यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून विद्यालयाचे उपशिक्षक मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात यांनी वरखेडा विद्यालयातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि बौद्धिक विकासाबाबत मी व माझे सर्व शिक्षक कटिबद्ध आहोत अशी माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांचा परिचय उपशिक्षिका मनीषा उफाडे तसंच गायत्री पवार यांनी केला. यावेळी स्पर्धा परीक्षेचे महत्त्व लक्षात घेता विद्यालयात घेण्यात येणारा सामान्य ज्ञान उपक्रम सुरू करणारे विद्यालयाचे उपशिक्षक नरेंद्र वड यांनी घेतलेल्या जनरल नॉलेज परीक्षेतील गुणवंत तेरा विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते ट्रॉफी व गोल्ड मेडल वितरण सन्मानाने करण्यात आलं.
कार्यक्रमाचे आकर्षण असलेल्या नुकत्याच राज्यसेवा परीक्षेतील उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घालणाऱ्या कुमारी लता बागुल यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना आपल्या यशाचा मूलमंत्र सांगून विद्यालयात सुरू असलेल्या सामान्य ज्ञान उपक्रम स्तुत्य असून यातूनच उद्याचे अधिकारी तयार करण्याचं काम विद्यालयाचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, पर्यवेक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाने वडसर करत असल्याचं आपल्या मनोगतातून सांगितलं. प्रश्नमंजुषा ग्रुपची दोन वर्षापासून सदस्य असल्याचंही त्यांनी सांगत असे उपक्रम सुरू केल्याने बालवयापासून त्यांना जनरल नॉलेजची आवड तयार होईल व ते नक्कीच प्रशासकीय सेवेत दाखल होतील असा विश्वासही व्यक्त केला. सातपूर महाविद्यालयाच्या सहयोगी प्राध्यापिका डॉक्टर रुक्मिणी उफाडे यांनी आपण या विद्यालयाची विद्यार्थिनी असल्याचा सार्थ अभिमान आहे, शाळेसाठी असे उपक्रम नक्कीच प्रेरणादायी असल्याचं आपल्या मनोगतातून सांगितलं. यानिमित्त विद्यालयाच्या कला शिक्षक सुवर्णा भोर मॅडम यांनी संचालन केलेल्या संस्कार आईबाबांचे ही लोकमत वृत्तपत्राच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या परीक्षेतील अकरा गुणवंत विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक बॅग वाटप करून कौतुक करण्यात आलं. अठ्ठावीस जानेवारीला घेण्यात आलेली आठवी राष्ट्रीय आणि तेरावी म वि प्र राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेत सतरा वर्षाखालील स्पर्धेत विद्यालयाच्या इयत्ता दहावीचा विद्यार्थी कुमार हिरामण ब्राह्मणे याचा संचालक प्रवीण नाना जाधव यांच्या हस्ते सत्कार झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रवीण नाना जाधव यांनी आपल्या मनोगतात वरखेडा विद्यालय आता स्पर्धा परीक्षेत महत्त्व लक्षात घेता बालवयातच विद्यार्थ्यांना जनरल नॉलेजची आवड तयार करत आहे व नक्कीच त्यांना उद्याचं उज्ज्वल भविष्य देत आहे. भविष्यात वरखेडा गाव परिसरातून घराघरात प्रशासकीय अधिकाऱ्यांची फौज तयार होईल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला व विद्यालयाचं तसंच विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका गायत्री पवार, सरिता कांगणे यांनी संयुक्त केलं, तर आभार विद्यालयाचे पर्यवेक्षक सुनील पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी वरखेडा, आंबेवणी, घोडेवाडी, कोंबडवाडी, परमोरी परिसरातून मोठ्या संख्येने शेतकरी, पालक, नागरिक उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.